Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कुलदेवतेच्या या चार गोष्टी करायला हव्यात, कुटुंब सुखी राहील. चला तर बघूया. कुलदेवतेचे तुम्ही तुमच्या कुलदेवतेची नियमित उपासना करतात का? कुलदेवतेची सेवा कशी करावी याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? माहिती असेल किंवा नसो, पण या चार गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला माहिती असायलाच हव्या आणि त्या तुम्ही कुलदेवतेसाठी करायलाच हवे. कोणत्या आहेत त्या ह्या चार गोष्टी, चला तर जाणून घेऊया. कुलदेवतेचा हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाचे कुळाचे देवता ती कुलदेवतेच्या देवतेची उपासना केल्यावर केल्यानंतर मुलाधार चक्रातील मुलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजे आध्यात्मिक उन्नतीला आरा आरंभ होतो. ती देवता म्हणजे कुलदेवता. ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेवत आणि जेव्हा ती स्त्री देवता असते त्या तेव्हा त्यांना कुलदेवी असे म्हटले जाते. कुलदेवते बद कुलदेवतेच्या बदलाची प्राथमिक माहिती. पण कुलदेवतेची सेवा करणे हा गरजेची आहे. पण आपल्या कुलाची देवता ही आपलीच आपली क्षण करत असते. म्हणून म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळा कुळामध्ये सगळं सुरळीत चालवं चालवा यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक असते. तसेच मुलाचे शिक्षण असतील किंवा लग्न असतील, आपल्या घरातील आजारपण असतील, या सगळ्या मागे या सगळ्या मागे कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे, कुलाचार व्यवस्थित न होणे ही सुद्धा कारण असू शकतो. आपल्या कुळाची आई, आपल्या कुलाचे देवता ते आपल्याला संपूर्ण कुटुंबाच्या पावलोपावली रक्षण करत असते. म्हणूनच त्यांची सेवा आणि उपासना होणे ही तितकेच गर तितकीच आवश्यकता आहे. त्यांची सेवा उपासना कशी करावी? फार काही करता आले नाही तर तरी फक्त हे चार गोष्टी मात्र करायलाच हव्या. आणि त्यातील पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती मूर्ती किंवा टाक किंवा फोटो काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवे. तुमच्याकडे पूर्वीचे टाक असतील तर अतिउत्तम, पण काही ज जणाकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरा घरातल्या देवघरात ठेवायलाच हवा. आणि नुसता ठेवायची नाही तर त्यांची नियमित भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवतेचा मंत्र जप कमीत कमी एक माळ तरी करायला हवे. तुमची कुलदेवता लक्ष्मी महालक्ष्मी देवी तर कुणाची कुलदेवता महालक्ष्मी तर कुणाची श्री महालक्ष्मी देवी नाम असा जप करायचा आहे आपल्याला. स्त्रियांनी संसाराच्या कुलदेवतेचा नाम जप करावा. तसेच तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या कुलदेवतेची वारी उपासना करावा. खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपासना करावा. तो सं तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुलदेवतेचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपासना करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार आहे. तसेच शेवटीची गोष्ट म्हणजे चौथी गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंब कुलदेवतेचे दर्शन घ्यावे आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवीची उपासना अवश्य असते अशा कुल कुळातच भगवान भगवंत आपल्याला जन्माला घालतो, त्या त्या देवीला कुळाची कुलदेवता म्हणतात. असे म्हण असे आहे असे आहेत कुलदेवतेचे हे चार गोष्टी. Shree swami samarth.